सोलापुरात चिमुरडीला पळवले पैंझण काढून मोडनिंब सोडले मामाच्या गावी जाण्यासाठी सोलापूर बस स्थानकावर आलेल्या चिमुरडीला अनोळखी महिलेने पळवले तिच्या कानातील सोन्याच्या रिंग्ज आणि पायातील पैंजण काढून घेत तिला मोडनिंब येथे एका लग्न समारंभात सोडल्याचं नातेवाईकांनी सांगितलं त्यानंतर वराडींनी सोशल मीडियावर तिची पोस्ट व्हायरल केली सहा तासात तिचे आई वडील मोडनिंबमधील लग्न समारंभात पोलिसांसह दाखल झाले मुलीला सुरक्षित पाहून त्यांचे डोळे पाणावले बावी येथील राजाभाऊ माळी यांच्या मुलीचे लग्नकार्य मोडनिंब येथील एका मंगल कार्यालयामध्ये सुरू होते अक्षतेच्या वेळी चिमुरडी वराडींना रडताना दिसली तिची विचारपूस केली असता ती फक्त मी सोलापूरची आहे एवढंच सांगत होती या अडीच वर्षाच्या चिमुकलीबाबत राजाभाऊ माळी यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली दरम्यान संशयित महिलेने चिमुरडीला मोडनिंब येथे माळी यांच्या लग्नकार्यात सोडून दिले तेव्हा तिच्या कानातील सोन्याचे रिंग्ज आणि पायात पैंझण नव्हते दरम्यान पोलिसांनी तात्काळ बस स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज तपासले त्यात एक महिला मुलीला घेऊन जाताना दिसली आणि पोलिसांनी मुलीला मुलीला शोधून काढले पळवून देणारी महिला फरार असून पोलीस शोध घेत आहेत आज रोजी स्टेशन बस या ठिकाणी लक्ष्मण शिंदे हे त्यांची पत्नी व तीन वर्षाची मुलगी यांच्यासह ये बार्शी येथे जाण्यासाठी आले असतात त्या ठिकाणी तिकीट काढत असताना विनावाक जी बस आहे त्या तिकीट काढत असताना साहेबराव शिंदे यांना पैसे कमी करण्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीला आवाज दिला ती पत्नी पैसे देण्यासाठी मुलीला त्या ठिकाणी उभं करून एक साधारण थोड्या अंतरावर त्या लाईनपर्यंत गेली आणि पैसे देऊन परत आल्यानंतर ती मुलगी त्या ठिकाणी दिसून आली नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शोध घेतला शोध घेतला परंतु मुलगी मिळून न आल्यानं त्या ठिकाणी जे एस टी स्टँडला आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल घाडगे आहेत त्यांना ती माहिती दिली आणि त्या ठिकाणी एस स्टँडचे फुटेज पाहिले असतं त्या फुटेजमध्ये एक महिला सदर मुलीला घेऊन जात असल्याचे व एक लाल रंगाच्या ओढणीने तिला झाकून घेऊन जात असल्याचे आमच्या निदर्शनास आले सदरची माहिती मिळतंच तात्काळ आम्ही स्वतः पी आय दराडे ए पी आय खंडागळे ए पी आय धायगुडे आणि टीम असे ए टी स्टँड या ठिकाणी जाऊन प्रथम फुटेजची पाहणी केली सदर महिला ही आए, आधी एस टी बाहेर गेल्याचं दाखवते आणि नंतर पुन्हा आत येऊन एक एस टी पकडून ती मोळच्या दिशेने जात असल्याचं निदर्शनास आलं तात्काळ आमची टीम जी आहे त्यामध्ये पोलीस शिपाई अजय चव्हाण आहे माने त्याच्यानंतर सोनवलकर त्याच्यानंतर खरटमल आणि अशी टीम आम्ही रवाना केली त्याच्या आईवडलांना घेऊन फुटेज पाहत असताना था मोहळ या ठिकाणी जाऊन ज्यावेळेस फुटेज पाहिलं त्यावेळेस ती तिथं उतरल्याचं व तिथं देखील पोलिसांची दिशाभूल करण्याच्या अनुषंगाने तिने आत बाहेर अशा पद्धतीने बनाव केला त्यानंतर पुन्हा काही माहिती मिळाली की वैरागच्या दिशेने गेली काही माहिती मिळाली सातारा एस बसली त्या त्या पद्धतीने आमच्या टीमनी पंढरपूरपर्यंत माग काढला परंतु त्याच दरम्यान मोहोळ पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत बाबर आणि दराडे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं फुटेज काढल्यामुळं आमच्या स्टाफला ती माहिती दिली की ती महिला त्या ठिकाणाहूनच पुना रोडच्या दिशेने चालत गेली दिसली तात्काळ आमची टीम परत त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी ती महिला ही कुठल्या तरी वाडापवानाने पुण्याच्या दिशेने गेल्याचं सा निदर्शनास आलं आमची टीम तशीच फुटेज चेक करत करत मोडणीमपर्यंत आल्यानंतर बोडणीम या ठिकाणी चौकशी करत असताना आमच्या टीमच्या असं निदर्शनास आलं की त्या मुलीला एका मंगल कार्यालयाच्या पार्किंगच्या आयसोलेटेड ठिकाणी त्या मुलीला तिने सोडलेला आहे त्या ठिकाणी ती मुलगी ताब्यात घेतली आमच्या टीमनी आणि मुलगी ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी एक फुटेज पाहून त्या महिलेचं वर्णन आणि बाकीचे डिटेल्स आम्ही आता प्राप्त करतो आहे त्या विरुद्ध आम्ही पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल केला आहे किडनॅपिंगचा आणि त्या महिलेच्या वर्णावरून तिला अटक आणि पुढची पुरुष आता चालू आहे सदस्य मुलगी ही सुखरूप मामानं मिळालेली आहे तिला त्याच ठिकाणी आईवडील देखील त्यांच्या बरोबर होते आईवडिलांच्या ताब्यात दिले आहे आणि आता पोलीस स्टेशन येऊन पुढील कायदेशीर कारवाई आम्ही केलेली आहे सदस्य हे मंडळी रानमसले या गावचे आहेत कामानिमित्त सोलापूर शहरामध्ये राहत होते आणि नसले बारशी मुंद्यांचं माहेर आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी एस टी स्टँडवर आले होते सदरची मुलीला किडनॅप केले साधारण साडे अकराच्या आसपास घेऊन गेले होते आणि मुलगी आम्हाला बरोबर मिळाली साडेतीन वाजता म्हणजे आमच्या टीमने कुठलीही वेळ न दवडता एकदम फास्ट कारवाई केल्यामुळं आणि सी सी फुटेजचा पुरेपूर -पुरे उपयोग केल्यामुळं मुलगी मिळून आली सुखरूप मिळून आली आपल्याला ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सोलापूर